दुपारची वेळ होती. मी घरी एकटाच पुस्तक वाचत बसलो होतो. क्राईम स्टोरीचं पुस्तक होतं ते. दुपारच्या वेळी शक्यतो कोणी डिस्टर्ब करायला येत नाही, त्यामुळं सलग शांत बसून पुस्तक वाचता येतं. पुस्तक आता जवळजवळ संपत आलं होतं. इतक्यात डोरबेल वाजली. मी त्या पुस्तकाच्या कथेच्या क्लायमॅक्समध्ये इतका गुंतलो होतो की कुणीही आलं तरी दार उघडू नये असं वाटत होतं, कारण पुस्तकात तेवढा सस्पेन्स होताच. पण दोनदा बेल वाजवून झाल्यावरही मी जागचा हललो नाही. म्हटलं असेल कुणीतरी सेल्समॅन किंवा पत्ता विचारणारं कुणीतरी, अजून एखाद्या वेळेस वाजवेल आणि जाईल निघून. पाचव्यांदा बेल वाजली तेव्हा मात्र उठावंच लागलं. दार उघडून वस्कन ओरडणारच होतो, पण दारात एक मध्यम महिला उभी होती. काळा सावळा रंग, टपोरे डोळे, सरळ नाक, पातळ ओठ, उंची 5 एक फुटच असेल. अंगात थोडासा ढगळा लाल टी शर्ट, खाली निळी जीन्स, डोक्यावर लाल कॅप, एकंदरीत नाजूक आणि सुंदर. खांद्यावरची जड बॅग खाली ठेवत ती म्हणाली, सॉरी सर, तुम्हाला डिस्टर्ब करतंय. मी युनिक टॉईज कंपनीतून आले. तुम्ही आमच्याकडं डेमो रिक्वेस्ट नोंदवली होती ना? मला काही आठवेना. युनिक टॉईज, डेमो रिक्वेस्ट, ही कसली भानगड? मी तर एकटाच राहत होतो. खेळणी वगैरे मागवायला लहान मुलंच नव्हती. मग ही काय म्हणते? मी हळबळलो. सॉरी मिस, इतक्यात तरी मी कसली खेळणी मागवल्याचं आठवत नाही. तुम्ही कदाचित चुकीच्या पत्त्यावर आला आहात. मी तिला म्हणालो. नाही सर, पत्ता बरोबरच आहे आणि कदाचित आम्हाला बरेच दिवस उशीर झाल्यानं तुम्हाला आठवत नसेल. त्याचं काय आहे, आपल्याकडं या प्रोडक्टवर कायद्याची खूप बंधनं आहेत. त्यामुळं आम्ही कस्टमरला पसंतीनुसार खेळण्याचे पार्ट्स वेगवेगळ्या ठिकाणी तयार करून मागवावे लागतात. शिवाय डेमोसाठी आमचा स्टाफसुद्धा खूप कमी आहे. त्यामुळं डेमो रिक्वेस्ट प्रोसेस करायला 2 ते 3 महिने लागतात. त्याबद्दल कंपनीतर्फे मी तुमची माफी मागते. मला अजूनही काही अर्थबोध होत नव्हता. 2-3 महिन्यापूर्वी मी असं काही शोधत होतो का ते आठवून पाहिलं, पण नाही. तरीसुद्धा खेळण्याचा डेमो ही काहीतरी वेगळी कन्सेप्ट होती. त्यातून ती कायद्याची बंधनं वगैरे काहीतरी म्हणाली, त्यामुळे मला जरा इंटरेस्ट वाटला. अशीही खेळणी आहेत ज्यामध्ये कायद्याची बंधनं आहेत. ठीक आहे, तुम्ही आत येऊन बोललात तरी चालेल. Thank you mister Sanjay, असं म्हणून ती आपली बॅग उचलून आत आली. तिनं संजय म्हटल्यामुळं मला थोडा अंदाजा लागू लागला. मी या फ्लॅटमध्ये 1-1.5 महिन्यापूर्वी राहायला आलो. त्याआधी इथं संजय नावाचा एक साऊथ इंडियन मुलगा त्याच्या बायको परिवारासोबत राहायचा असं मला फ्लॅटच्या मालकांनी सांगितलं होतं. त्या संजयनंच कसली तरी डेमो रिक्वेस्ट पाठवताना हा पत्ता दिला असणार.
पण आता माझी उत्सुकता वाढत गेल्यानं मी संजय नाही हे तिला सांगावंसं वाटलं नाही. म्हटलं बघावं तरी नेमकं काय प्रकार आहे. मी तिला आत बोलावलं आणि समोरच सोफ्यावर बसायला सांगितलं. किचनमध्ये जाऊन फ्रीज उघडून पाणी घेऊन काही चहा नाश्ता घेणार का विचारलं. हां, आता बोला, कसला डेमो दाखवणार आहात? दार बंद करत मी आत आलो. तोपर्यंत मी दिलेली पाण्याची बाटली काढून ती गटागटा पाणी पित उभी होती. पाणी पिऊन झाल्यावर तिनं माझ्याकडे बघितलं. मग इकडे तिकडे बघत विचारलं, घरात लेडीज कोणी नाही? मी म्हटलं, नाही, पण तुम्ही घाबरू नका, मी तसा सभ्य माणूस आहे. यावर खळखळून हसत ती म्हणाली, अहो घाबरण्याचा प्रश्न नाही. या जॉबसाठी आम्हाला सर्व प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं, तेही 4 महिन्याचं. त्यात स्वतःच्या संरक्षणासाठी कराटे, बॉक्सिंगपासून चाकू आणि बंदूक चालवण्यापर्यंत सगळं शिकवतात. आत्तासुद्धा माझ्या बॅगमध्ये किमान 3-4 प्रकारची हत्यारं तुम्हाला सापडतील. त्यामुळं घाबरू तुम्ही नका. आम्ही ते सगळं एमर्जन्सीमध्येच वापरतो. मी लेडीजचं विचारलं ते डेमोसाठी. ही काय अशी कोणती जॉब आहे ज्या चाकू आणि बंदुका ठेवल्या जातात? मी तिचं बोलणं ऐकून दंग झालो होतो. आणि ट्रेनिंग कसली, कस्टमरला मारायची, असा मनातच मी विचार करत होतो. अच्छा अच्छा, मी अजिबात घाबरलो नाही असं दाखवत म्हणालो. त्याचं काय आहे, आत्ता तरी मी एकटाच आहे घरात, त्यामुळं तुम्ही डेमो मलाच दाखवा, मी नंतर शिकवेन लेडीजला. ती पुन्हा हसायला लागली. अहो तुम्हाला डेमो कसा दाखवणार, खेळणी तर लेडीजसाठी मागवलीत ना. एनिवे, तुम्ही मला सभ्य आणि सरळ पुरुष वाटता, त्यामुळं मी स्वतःवर डेमो दाखवते. नंतर तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा बायकोला किंवा कोणत्याही लेडीजला मी सांगेल त्या प्रकारे शिकवू शकता. तसंही दोघांना ही खेळणी वापरायची माहिती असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, असा आमच्या कस्टमरचा फीडबॅक आहे. एवढं बोलून ती बॅगजवळ जमिनीवरच बसली. बॅगमधून तिने एक रंगीन बॉक्स बाहेर काढला. त्यातून हेडफोनसारखं दिसणारं एक मशीन काढलं. आपण या खेळण्यापासून सुरुवात करू, याचा डेमो मला तुमच्यावरही दाखवता येईल, असं म्हणत ती उठली आणि माझ्याजवळ आली. मला आता या सगळ्या प्रकारचा अंदाज येऊ लागला होता, पण तरी हे सगळं अनपेक्षित असल्यानं धाकाधूक वाटत होतीच. माझ्या हाताला धरून तिनं सोफ्यापर्यंत आणलं. सोफ्यावर मला बसायचं सांगितलं. ती पुन्हा बॅगकडं गेली. बाहेर काढून ठेवलेल्या बॅग्समधून तिनं 2 पेन्सिल सेल घेतले.
हातातल्या हेडफोनसारख्या मशीनमध्ये ते सेल टाकून तिने एकदा ऑन ऑफ करून बघितलं. हे आमच्या कंपनीचं नवीन प्रोडक्ट आहे. याला म्हणतात रेड नोज. ही पाठीच्या जाम झालेल्या नसा किंवा आपल्याला कामासाठी खुर्चीवर बसून राहावं लागतं आणि पाठ दुखते, म्हणून हे रेड नोज तुम्हाला आराम देणार. मी तुम्हाला डेमो दाखवते, कसं ऑन करायचं, कसं वापरायचं. तुम्ही प्लीज तुमचा शर्ट काढून ठेवाल का? आता आपल्याबरोबर चाकू आणि बंदुकाची भाषा केल्यावर माझी काय बिशाद होती नाही म्हणायची. आणि दुसरं म्हणजे तिच्या बॅगमध्ये असलेली किमान 3-4 प्रकारची हत्यारं. तिच्या सांगण्याप्रमाणे मी तोंड उलटून बसलो. हेडफोनसारखं दिसणाऱ्या त्या रेड नोजला वायरनी जोडलेले दोन सपाट चपट्या वाटीसारखे होते. ते माझ्या पाठीवर ठेवून तिनं माझ्या पाठीभोवती ॲडजस्ट केले. मग हसत ती म्हणाली, अगदी भरपूर नसले तरी डेमोपुरते मटेरियल आहे बरं का इथं. फक्त नोजच्या लेवल 2 लेवल 3 वर थोडंसं दुखेल तुम्हाला. त्याचं काय आहे ना, हा रेड नोज स्क्रीनसाठी डिझाईन केला आहे. आता ज्या भागावर हा वापरायचा तिथं एवढे केस असतील हे त्या डिझायनरला तरी कसं सुचणार म्हणा. असं बोलत असतानाच तिने रेग्युलेटर लेवल 1 सेट करून रेड नोज ऑन केला. मला पाठीवर हलकासा झटल्या बसल्यासारखं झालं. तुमच्या गैरहजेरीत तुमच्या मैत्रिणीचे हात फार दुखू नयेत म्हणून हे खास मशीन आमच्या कंपनीनं बनवलंय. हे लेवल 1 वर माउंटिंग झालं की हळूहळू लेवल वाढवत न्यायच्या या अशा. असं म्हणत तिनं लेवल 2 घेतली. आता माझ्या पाठीवरचा दाब वाढल्याचं मला जाणवलं. पाठीभोवती खरोखरच कुणाचे तरी हात असल्याची जाणीव होती ती असं वाटत होतं. माझ्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू बघून तिनं रेग्युलेटर लेवल 3 सिलेक्ट केली. अचानक माझ्या पाठीवरचा दाब थांबला. मला वाटलं मशीन बंद पडलं की काय, पण तेवढ्यात ते दोन्ही चपटे अर्धगोल जागेवरच फिरू लागले. आधी दोन्ही उजवीकडे थोडेसे गोल फिरले, मग डावीकडे, त्यानंतर एक डावीकडे, दुसरा उजवीकडे. 2-3 वेळा असं फिरून झाल्यावर पुन्हा दाब वाढू लागला आणि मशीन फिरण्याचा स्पीडही. हातांनी एखाद्या पाठीवर नसाहाडं मोकळे होतील या प्रकारात त्या मशीनचं काम चाललं होतं. आपण कुठं आहोत, कुणासमोर आहोत सगळं विसरून मी सोफ्यावर मान टाकली आणि आई ग मेलो असे आवाज माझ्या तोंडून फुटू लागले. तेवढ्यात अचानक रेडनोज बंद झाला. पाठीवरचा पूर्ण दाब गेला. मी रागानं डोळे उघडून समोर उभ्या असलेल्या त्या सेल्समन तरुणीकडे बघितलं.
I hope you like it sir, खोडकरपणे हसत तिनं विचारलं. Of course yes. पण ते मध्येच बंद कसं पडलं? त्याला ऑटो साऊंड सेन्सर आहे सर. वेगवेगळ्या लेवल्सनुसार युजरच्या आवाजाची तीव्रतेची पातळी सेट केलेली आहे. यामध्ये अजून लेवल 4, लेवल 5, लेवल 6 आणि लेवल 7 इतक्या लेवल्स आहेत. पण लेवल 3लाच तुम्ही लेवल 6ची आवाजाची पातळी क्रॉस केलीत. त्यामुळे तुमच्या सुरक्षेसाठी मशीन ऑटो स्विच ऑफ झालं. म्हणजे तुम्ही म्हणलात की मला लेवल 3 सहन नाही झाली, मग लेवल 7पर्यंत बायका कशा काय वापरणार हे मशीन? ती आता थोडी गंभीर स्वरूपात येऊन मला काहीतरी समजून सांगण्याचा प्रयत्न करत म्हणाली, हाच तर खूप मोठा गैरसमज असतो पुरुषांचा सर. त्यांना वाटतं की आपणच शारीरिक यातना सोसू शकतो. आपण किती ताकदवान यावर ते स्त्रियांच्या सहनशक्तीची लेवल ठरवतात. पण प्रत्यक्षात स्त्रियांचं कित्येक पटींनी सहनशील आणि ताकदवान असतात. पण पुरुषांचा इगो सांभाळण्यासाठी त्या हे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत नाहीत. छे, मला नाही पटत. माझा इगो नक्कीच दुखावला गेला होता. हे सिद्ध करू शकता तुम्ही? मी थोडं रागात विचारलं. अर्थातच, एका सेकंदात तिनं उत्तर दिलं आणि माझ्या पाठीवरून रेडनोज काढून घेत ती म्हणाली, प्रत्यक्ष हात आणि तोंडाचा फोर्स टेस्ट करणारं मशीनही आहे माझ्याकडं. रेडनोजचा बॉक्स परत बॅगमध्ये ठेवून तिनं दुसरी एक लंबुडकी डबी बाहेर काढली. त्यातून दोन लांब वायर्सला जोडलेला एक इंडिकेटर काढला. माझ्यासमोर येऊन तिनं ते मशीन मला बघायला दिलं. त्या दोन्ही वायर्सच्या टोकांना सुईसारखं काहीतरी जोडलं होतं. इंडिकेटरच्या डिस्प्लेवर दोन सेक्शन होते. एकावर लिहिलं होतं लेवल ऑफ फोर्स आणि दुसऱ्यावर लेवल ऑफ साऊंड. मी मशीनचं निरीक्षण करेपर्यंत तिनं माझ्यासमोर स्वतःचा टी शर्ट काढून टाकला होता. इतका वेळ त्या ढगळ्या टी शर्टमुळं माझ्या लक्षात नव्हतं आलं. तिच्या काळ्या सावळ्या त्वचेवर एका प्रकारची तुकतुकी होती. आता काय खरंच सिद्ध होणार की महिला हे पुरुषांपेक्षा अधिक सामर्थ्य, सहनशील असतात? तुम्हाला काय वाटते हे मला तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. पण तेवढ्यातच मॅडमचा फोन वाजला. एकच मिनटं सर बोलून तिने फोन उचलून बोलायला सुरुवात केली. 5 मिनटं बोलून झाल्यावर तिने फोन ठेवला असेल आणि लगेच बाहेर काढलेले प्रोडक्ट बॅगमध्ये टाकून बॅग उचलून पाठीवर लटकवली. म्हणाली, सर माफ करा, मला काही काम आहे, त्यामुळे मला जावं लागणार. पण जर तुम्ही उद्या निवांत असाल तर मी येते उद्या. मी तिलाच पाहत होतो.
आणि ठीक आहे एवढेच शब्द माझ्या तोंडून निघाले आणि ती भराभरा पायऱ्या उतरून निघून गेली. मी तर अजूनही तिच्याच विचारात होतो. दुसऱ्या दिवशी दुपारी परत ती आली. त्यावेळी तिच्या हातात काही वेगळंच होतं. एक छोटंसं पाय मसाजर. हाय सर, काल मी जे प्रोडक्ट दाखवलं ते आवडलं का? ती हसून म्हणाली. मी हलकं मान हलवली, पण मनातलं मात्र तिला सांगू शकलो नाही. तसं मी तिची वाट बघत होतो. हे तिला कसं सांगणार? ती आत आली. घरात शांतता होती. तिनं जपून पायऱ्या चढल्या आणि कालप्रमाणे सोफ्यावर बसली. आज ती जरा थकलेली वाटत होती. खूप घरं फिरावं लागतं ना तुम्हाला? मी सहज विचारलं. ती थोडी हसली. हो, पण काही घरी गेल्यावर जरा बरं वाटतं. म्हणजे? मी विचारलं. म्हणजे तुमच्यासारखं कोणी गोड बोलत नाही ना. ती माझ्या डोळ्यात पाहत होती. मी मान हलवली. ती माझ्या पायाजवळ बसली आणि हलक्याच हातांनी ती मशीन म्हणजे पाय मसाजर फिरवू लागली. तुम्ही बराच वेळ घरात असता का? ती विचारत होती. हो, फारसं कुठे जात नाही. MPSCची तयारी करतोय. दिवस अभ्यासातच निघून जातो, मी म्हणालो. बरं आहे, मी रोज यायचं का मग? ती शांतपणे म्हणाली. हो, रोज या, काही हरकत नाही. म्हटल्याप्रमाणे ती आता रोज येऊ लागली. पण काय येत असेल याचंही उत्तर कथेत पुढे मिळणार आहे. कधी मसाजर, कधी छोटंसं एक्सरसाइज टूल, कधी ब्युटी क्रीम, काहीतरी नवं घेऊन. पण माझ्यासाठी तीच नवीन असायची. रोज ती आली की माझं मन निवांत आणि ती गेली की घर पुन्हा कोरडं वाटायचं. हळूहळू याचा परिणाम अभ्यासात व्हायला लागला होता. एक दिवस केस ओढणी खाली सैल बांधले होते, ओठांवर हलकं पिकारलेलं लिप ग्लॉस आणि हातात एक छोटा डब्बा. ती आली. आज काय? मी विचारलं हसत. एक गोंडस छोटंसं फेस मसाज क्रीम, पण आधी तुम्हाला एक गोड सरप्राईज. मी गोंधळलो. ती पुढे आली आणि हळूच डब्बा उघडला. ते छोट्या बिस्किट्स होत्या. माझ्या आईनं काल रात्री केले, खूप आवडतात मला, म्हणून वाटलं तुम्हालाही खाऊ घालावं. ती माझ्यासमोर बसली. बिस्किट पुढे करत म्हणाली, घ्या ना आणि कसे झालेत सांगा. तुमचं हसणं खूप शांत वाटतं, ती म्हणाली. आणि तुमचं ते तर दिवसभर माझ्या मनात गुंजतं. माझ्या तोंडून सहज निघून गेलं. तिला कदाचित वाईट न वाटावं म्हणून मी बिस्किटाकडे विषय नेत म्हणालो की छान बनवले. ती क्षणभर थांबली. काही न बोलता फक्त पाहत राहिली. मग हळूच डब्बा माझ्या हातात दिला आणि म्हणाली, उद्या पुन्हा येईल, आता काम आहे मला. मला वाटलं तिला वाईट वाटलं बहुतेक. ती गेली. दुसऱ्या दिवशी ती थोडी उशिरा आली.
येणार असं मला वाटलं नव्हतं. मी आधीच दार उघडून वाट पाहत होतो. ती आली, पण आज तिच्या चेहऱ्यावर ते हसणं नव्हतं. सगळं ठीक आहे का? मी विचारलं. ती फक्त मान हलवत आत आली. हातात एक छोटंसं बॉक्स होतं, हातावर लावायचं गरम ऑइल. माझं आज थोडं मन नव्हतं, पण इथे यावंसं वाटलं म्हणून आले. अहो, माझ्या घरात थोडंसं टेन्शन चाललंय. आई आजारी आहे आणि विक्री कमी झाली तर दुकानवाले रागवतात. माझं मन तिला पाहून कसं तरी झालं. तिचे शब्द ऐकून मी काही क्षण काहीच बोलू शकलो नाही. ती पुढे आली आणि म्हणाली, आज मी तुमचं डोकं मसाज करून देऊ का? तुमचं हसणं मला आवडतं, ते परत पाहायचं आहे. नको, राहू दे. त्या बदल्यात तू सांग ना, काही गरज असेल, मदत लागली तर मी आहे. ती हलक्या आवाजात म्हणाली, तुम्ही खूप वेगळे आहात. तुमच्याशी रोज भेटल्याशिवाय आता काहीसं अधुरं वाटतं. त्या दिवसानंतर तिचं आणि माझं नातं काहीसं वेगळंच वाटायला लागलं. ती वस्तू विकून झाल्या की सरळ माझ्या घरी येत होती. सोबतच चहा घ्यायची. मला दिवसभर काय घडलं, कोणत्या वस्तू विकल्या, सर्व सांगायची. मलाही सेल्समॅनच्याकडून नवीन नवीन वस्तू पाहायला मिळायच्या. आज ती आली तर हातात एक नवं उपकरण होतं. ती अगदी उत्साहाने म्हणाली, हे फार उपयोगाचं आहे, विशेषतः ज्यांना काम करताना थकवा जाणवतो त्यांच्यासाठी. माझ्या डोळ्यातून नजर हटवता हटत नव्हती. ती आज फारच सुंदर दिसत होती. साधा पंजाबी ड्रेस, केस मोकळे. त्या दिवसापासून सगळं वेगळंच वाटत होतं. ती यायची तेव्हा मला घरात एक वेगळी सजीवता जाणवायची. तिच्या हसण्यात, चालण्यात आणि त्या छोट्या छोट्या गोष्टीतही मी प्रेम शोधत होतो. आज ती नेहमीपेक्षा लवकर आली. तिच्या हातात एक छोटीशी बॅग होती. आज काही विकायला नाही, पण एक भेट होती, फक्त तुमच्यासाठी, ती म्हणाली. मी थोडा आश्चर्यचकित झालो. माझ्यासाठी? खरं तर मी कासवाची चाल चालून तिचं मन जिंकण्याच्या तयारीत होतोच. तिनं बॅगमधून एक छोटी डायरी काढली, हाताने सजवलेली. खूप सुंदर अक्षरात लिहिलेलं होतं, आपलं दुःख. ही डायरी मी जेव्हा एकटी होते, काही बोलावंसं वाटतं तेव्हा लिहायचे. पण आता वाटतं हे सगळं कुणाला सांगावं, आणि तसं कुणीतरी आहे असंही वाटायला लागलंय. मी ती डायरी उघडली. पहिल्याच पानावर लिहिलं होतं, कधी कधी वाटतं कुणीतरी माझ्या डोळ्यात डोकावून बघावं आणि विचारावं, सगळं ठीक आहे का? तू हे सगळं माझ्यासाठी लिहिलं का? मी हळूच विचारलं. ती काही बोलली नाही. फक्त हलकं हसली आणि डोळे खाली घातले. त्या क्षणात सगळं स्पष्ट झालं होतं. तिच्या भावना, तिचं शांतपण आणि ते अदृश्य पण खोल प्रेम. ती थोडं हसली, पण ते हसू वेगळं होतं. काहीतरी गडबडशीलच, गहिरं.
ती म्हणाली, हो, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. कसली गोष्ट? तिने शांतपणे थोड्या हलक्या आवाजात सांगितलं, तुम्ही ज्या विश्वासाने मला जवळ घेतलंय तो विश्वास एक दिवस तोडायचं ठरवलं होतं. पण आता असं वाटतं की तुमच्याशी बोलावं, कारण मला आता हे सांगावं लागेल. मी लग्न केलं आहे 2 वर्षापूर्वी आणि माझी एक छोटी मुलगी आहे. माझं डोकं थांबलं. लग्न? हो लग्न. आणि माझा नवरा? ती काही वेळ थांबली, मग बोलली, तो माझ्या जीवनात कुठेच नाही. तो रोज दारू पिऊन घरात असतो, काही काम करत नाही. मी आणि माझी मुलगी त्या घरात एकटीच राहतो. ते शब्द माझ्या कानावर पडत होते आणि प्रत्येक शब्दाने काहीतरी छिन्न होण्याचा आभास होत होता. तिच्या डोळ्यात अश्रू होते. मग माझ्याशी या प्रकारे वागायची काय गरज होती? मला राग, दुःख, घुसमट सगळं एकाच वेळी होत होतं. तरी पण तुम्ही खूप एकटी वाटता, असं का? मी तिला समजुतीनं विचारलं. मला तर लग्न झालं आहे हे ऐकून आधीच शॉक लागला होता. त्यात एका मुलीची आई, छे, मी काय कोणीच या गोष्टीवर विश्वास ठेवू शकत नाही. हो, एकटी वाटते, कुणी नाही माझ्या आसपास. नवऱ्याशी माझं नातं तोडलेलं आहे, तो पुन्हा सुधारलेला नाही. मुलीला मोठं करायचंय, फक्त मीच, जणू सगळं माझ्यावरच आहे. तिने तो सांगितलेलं सत्य, तिच्या असहाय्यतेचा अनुभव आणि ती माझ्यासमोर अगदी निष्कलंकपणे उभी होती, ते सगळं माझ्या मनात एक वेगळं चक्र निर्माण करत होतं. तेवढ्यात ती जरा जवळ येऊन म्हणाली, तुला माहीत आहे, तुझ्याजवळ असणं मला कधीही खरं वाटतं. काहीतरी वेगळं, शांत आणि असं वाटतं की जणू तुमचं एक अस्तित्व आहे जिथे मी आरामात असू शकते. ती जरा जवळ आली आणि आम्ही दोघेच आता एकमेकांच्या समोर उभे होतो. त्या क्षणी काहीतरी गहिरं घडत होतं. तिच्या डोळ्यात एक वेगळ्याच गडबडलेल्या भावनांचं प्रकट होणं चालू होतं. ती हळुवारपणे माझ्याकडे पाहत होती. मी तिला थोडं जवळ घेतलं आणि घट्ट मिठी मारली. थरथरते ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला चुंबन घ्यायला लागलो. ती पण मला चुंबन घ्यायला लागली, तिच्या हाती हळू स्पर्श करत. तिच्या चेहऱ्यावर जरी खूप विचारांचे आणि उलटलेले भाव असले तरी ती मला प्रतिकार करत नव्हती. आमच्यात आता श्वासाचंही अंतर उरलं नाही. ती मला इशारा करत होती स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी. मी पण वेळ वाया न घालवता सामील झालो. आम्ही दोघे ही हरवत चाललो होतो. संध्याकाळपर्यंत आम्ही सोबतच होतो. ती उठता उठता म्हणाली, कधी कधी तुझं जवळ असणं मला खूप आवडतं, आणि कपडे घेऊन सरळ घरी निघून गेली. मी एक मध्यम शाळकरी मुलगा. जे आज घडलं ते माझ्यासोबत लाईफमध्ये आजच घडलं होतं. मला समजत नव्हतं आपल्यासोबत हे काय होत आहे. तिच्या डोळ्यांमध्ये असं काहीतरी होतं. त्यातल्या अशा गोंधळलेल्या भावनांमुळे मला समजत होतं की ती थोडा वेळ थांबून काही विचार करायला हवी आणि मी देखील. असं काहीतरी होत होतं.
जे एका वेगळ्या दिशेने जाण्यासाठी आमचं मन तयार करत होतं. ती डोळे बंद करून काही विचार करत होती. मग ती हळूच बोलली, कदाचित आपण खूप वेगवेगळ्या गोष्टी शोधत असू आणि प्रत्येक गोष्ट कधी एकसारखी नसते. आपण थोडं ठरवून वागूया. असं होऊ दे की प्रत्येकाची स्थिती बदलायला हवी. जर थोडं वेगळं असणार असाल तर तुमचं आणि माझं वेगळं असणं त्यात कुठे चूक आहे? आता तिच्या शब्दांनी मला समजावलं, खरं तर आपल्याला जरी प्रत्येक गोष्ट योग्य वाटत होती तरी ती एक वेगळी दिशा दाखवते. त्या दिवसानंतर ती परत माझ्या घरी कोणतीच वस्तू घेऊन आली नाही आणि कधी मला दिसली पण नाही. कशी वाटली तुम्हाला ही कथा एक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओसाठी एक लाईक तर बनतोच. आणि एवढं सगळं भावासाठी करताय तर मग एक जोरदार क्लिक त्या सबस्क्राईबच्या तिथंही करा. चला मग परत भेटू अशाच एका नवीन कथेत.